बेलापूर येथील बाजारवेसजवळ असलेल्या उर्दू शाळेच्या पाठीमागे एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीच्या जनावराचे मांस विकले जात असल्याची माहिती बजरंगदल तसेच गोरक्षक दलाच्या कार्यकर्त्याला मिळाली असता त्या कार्यकर्त्यांनी पोलिसासह सदर ठिकाणी छापा मारला असता उर्दू शाळेच्या पाठीमागे असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये शकील अयूब कुरेशी हा जनावराचे मांस विक्री करताना आढळला असून पोलिसांनी त्याचे विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बेलापूर येथील ऋषिकेश बारहाते, अतुल थोरात राहणार उक्कलगाव, संकेत खर्डे, दिनेश राकेचा राहणार कोल्हार, रावसाहेब अमोलिक राहणार वळदगाव, रोहित शिंदे राहणार बेलापूर हे बजरंग दलाचे कार्यकर्ते असून त्यांना बेलापूर येथील उर्दू शाळेच्या पाठीमागे एक इसम गोमांस विकत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार हे सर्व विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे कार्यकर्ते सदर ठिकाणी गेले असता शकील आयुब कुरेशी राहणार कुरेशी मोहल्ला, वॉर्ड नंबर 2, श्रीरामपूर हा इसम जनावराचे मांस विकत असल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी त्यांनी बेलापूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. बेलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे, संपत बडे, भारत तमनार आदींनी त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला. उर्दू शाळेच्या पाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये शकील कुरेशी हा जनावराचे मांस विकत असल्याचे दिसले. तसेच शेजारी असलेल्या युसुफ अनवर शेख यांच्या मालकीच्या बेकरीमध्ये गोवंश जातीच्या जनावराचे मांस आढळून आले. बेलापूर पोलिसांनी बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे सर्व कार्यकर्ते यांचे समक्ष पंचनामा केला असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला पाचारण करून हे मांस गोमांस आहे की काय याबाबत तपासणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
आमच्या गावात येतो.
शांत बस.
ए, तिथं गेल्यावर
लायसन दाखव. तुझ्याकडे विकायचं लायसन आहे की इथं?
काय करायचं?
2 मिनिटं.
त्याला उचलायला लावा पटकन, ते अजून इथं मार्ग.
यावेळी युसुफ अनवर शेख यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये आयुब कुरेशी विकत असलेले तसेच युसुफ अनवर शेख यांचे बेकरीमध्ये ठेवलेले गोमांस असे एकूण 50 किलो गोमांस जप्त करून पुढील कारवाई बेलापूर पोलीस हे करत आहेत. यावेळी पश्चिम महाराष्ट्र प्रांत गोरक्षक प्रमुख ऋषिकेश भागवत, त्याचबरोबर रोहित शिंदे, ऋषिकेश बारहाते, सावकार अमोलिक, अमोल टाकसाळ, कार्तिक जाधव, बंटी जाधव, ओम अनावडे या कार्यकर्त्यांनी हे प्रकरण उघडकीस आणले असून बेलापुरात आणखी काही ठिकाणी गोमांस विकले जात असून ते देखील बंद करण्याची मागणी होत आहे.
तिरंगा न्यूजसाठी देवीदास देसाई, बेलापूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आमच्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. आपण पाहत आहे तिरंगा न्यूज, श्रीरामपूर.